माजी आरोग्यमंत्री व शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत हे सध्या राजकारणापासून अलिप्त असल्याचं दिसून येते. एकीकडे मराठवाड्यातील राजकारण मोठ्या घडामोडी या सुरू असताना सावंतांचं असं शांत राहण्यावरून राजकीय नेते मंडळींमध्ये चर्चांना उधाण आलंय. आता या सांगोल्याचे माजी आमदार व शिवसेनेचे नेते शहाजीबापू पाटलांनी तानाजी सावंतांना डिवचले. माजी आमदार शहाजीबापू पाटील हे सोलापूरमधील तानाजी सावंत यांच्यावरती निशाणा साधलाय. पाटील म्हणालेत, तानाजी सावंत हे धाराशिवमधून आमदार आहेत, त्यामुळे सोलापूरमधील बॅनरवर त्यांचा फोटो असण्याचा कोणताही निर्णय पक्ष पातळीवरती झालेला नाही. दरम्यान तळागाळातून जाणाऱ्या नेत्याला राजकारणातील प्रत्येक गोष्टी समजत असतात, पण तानाजी सावंत यांची राजकारणामधील एंट्री अचानकपणे झाली आणि ते बाजूलाही अगदी अचानकपणे निघून गेल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय. तसेच तानाजी सावंत हे धाराशिवमधून आमदार आहेत, त्यामुळे सोलापूरमधील बॅनरवर त्यांचा फोटो असण्याचा कोणताही निर्णय पक्ष पातळीवरती झालेला नाही. तानाजी सावंत हे मोठ्या शिक्षण संस्था चालवतात, 5-6 कारखाने झालेले आहेत, काही कारखाने त्यांना आणखीन खरेदी करायचे आहेत, अशा व्यापात ते गुंतल्यामुळे ShivSena पक्ष कार्याकडे त्यांचं कमी लक्ष असल्याचं चिमटाही शहाजी बापूंनी यावेळी लगावलाय.
सावंत हे सध्या प्रतिनिधित्व धाराशिव जिल्ह्यातून निवडून आलेल्या मतदारसंघात करतायत, त्यामुळे सोलापूर जिल्ह्याच्या कार्यक्रमात त्यांचं पोस्टरवर फोटो छापण्यासारखं पक्षीय पातळीवर कोणतंही कारण नाही. दुसरा मुद्दा तुम्ही उपस्थित केला की तानाजी सावंत सध्या दिसत नाहीत, ते एका मोठी शिक्षण संस्था चालवत आहेत, 5-6 कारखाने झालेत, अजून काही कारखाने त्यांना नवीन खरेदी करायचे आहेत, अशा ते व्यापात गुंतल्यामुळं पक्ष कार्यालयाकडे त्यांचं सध्या ते कमी लक्ष आहे.